महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना व्यावसायिक मार्गदर्शन मिळावं यासाठी साई बिझनेस क्लबद्वारे द एन जी बिझनेस अँड नॉलेज कन्विनचे तेरा फेब्रुवारी रोजी पुण्यामध्ये आयोजन करण्यात आलं होतं उद्याच्या घडीला सामाजिक उद्योजकांची भूमिका काय असेल यावरती मान्यवरांनी आपली मतं यावेळी मांडली आहेत महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना व्यावसायिक मार्गदर्शन मिळावं यासाठी साई बिझनेस क्लबद्वारे द एन जी बिझनेस अँड नॉलेज कन्वीनचं आयोजन गुरुवारी तेरा फेब्रुवारी रोजी घोले रोड शिवाजीनगर येथील पंडित जवाहरलाल नेहरू सभागृह हो या ठिकाणी करण्यात आलं होतं यामध्ये जे एस पी एम युनिव्हर्सिटी पुणे विश्वकर्मा युनिव्हर्सिटी डेक्कन एज्युकेशन सोसायटी लॉ कॉलेज आणि अकेमी ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट सहभागी झाले होते मान्यवरांच्या हस्ते श्री गणेश आणि सरस्वती पूजन करून कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यात आलं कार्यक्रमाचे मुख्य आयोजक साई बिझनेस क्लबच्या संचालिका प्रोफेसर डॉ कृती वजीर यांनी उपस्थित पाहुण्यांचं यावेळी स्वागत केलं कार्यक्रमादरम्यान आयोजित करण्यात आलेल्या चर्चासत्रामध्ये उद्याच्या घडीला सामाजिक उद्योजकांची भूमिका काय असेल यावरती डॉक्टर कीर्ती लोणगाणी आणि डॉक्टर रवींद्र नांदेडकर यांनी आपले मतं व्यक्त करून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं आहे डॉक्टर खुशाली ओझा यांनी या सत्राचं संचालन केलं होतं डॉक्टर कीर्ती शहा यांनी मेमरी फोकस आणि लाईव्ह सेशन घेऊन विद्यार्थ्यांमध्ये स्फूर्ती आणली आहे क्रिएटिंग ब्रँड्स अँड इन्क्रीजिंग सेल्स या विषयावरती प्रसाद गणपुले यांनी विचार मांडून डॉक्टर विद्या नागरे यांच्या प्रश्नांची सखोल उत्तरं दिली आहेत दुसऱ्या चर्चासत्रामध्ये डॉक्टर सुहास जातेगावकर आणि डॉक्टर कृती वजीर यांनी नवीन स्टार्टअप्स यामधील चॅलेंजेस या, या विषयावरती प्रकाश टाकला आणि याचे होस्टिंग डॉक्टर प्रभा सिंग यांनी केलं होतं कार्यक्रमाच्या सांगते प्रसंगी श्री भव्य लॉन्चिंग आयकर विभाग आयुक्त अजय केशरी यांच्या हस्ते करण्यात आलं या प्रसंगी श्री आरोग्यमचे संचालक सोहम पवार सह परिवार या ठिकाणी उपस्थित होते उपस्थित मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांना मेडल ट्रॉफी आणि सर्टिफिकेट देऊन सन्मानित करण्यात आलं या प्रसंगी सूत्रसंचालन पायल सिसोदिया आणि नादर कनन यांनी केले तर आभार प्रोफेसर डॉ कृती वजीर यांनी आहेत दिस इज प्रोफेसर डॉ कृती वजीर फाउंडर क्लब वेलकमिंग ऑल द पीपल डिग्निटरीज अँड द लवली स्टुडंट्स टुडे नॉलेज पार्टनर्स फॉर बिग युनिवर्सिटी जे एस पी एम विश्वकर्मा एकामे बिझनेस इन्स्टिट्यूट अँड फिरोदिया लॉ कॉलेज दीज आर आर रिस्पेक्टेड नॉलेज पार्टनर्स Our value partner Sri Arogyam by Soham Pawar and Punima Pawar. Our media partner which is a wonderful person Kumar classes with Uday and the other dignitaries who are here. Thank you so much from the team sign business club to the media team who is taking this bite and this is the first event of educational background of the industry where we are collaborating. SPC is well known for the different segments. So this is our sixth national event and very soon we are upcoming with few more events in nation and international level. Thank you so much, Jai Hind. Myself Dr. Keerthi Dhanilangani, Associate Director representing ACME Group of Institutes. Here we are going to talk about the business knowledge as well as entrepreneurship, which is the region of Vixit Bharat we want to create the youth uh, for upcoming entrepreneurs and that's the motto of this conference and this convene and that is going to come true today we are here with different universities coming together different academicians entrepreneurs as well as business personalities who will be coming on the same platform making sure that we motivate students to make the dream of our Prime Minister True. Thank you very much. I am Dr. Prabhasingh from JSPM University. As per the changing scenario, if you will see, apart from academics, what we do is experiential learning because institute interactions we do, even we go for industrial visit, all these thing we do. But apart from that, we give a platform to the students where they can go out of the class and they learn things. So practically doing things make them more convenient and more knowledgeable with the help of experience. I am very happy that my Business School and SAI Business Club has organized an innovative conference today. And I am running three companies, one NGO and what we want as industrialists is the performance. And the same thing has been happening today in this conference. There are many industry experts like me are here, and students from various institutes, including ACME, they are participants. So I really want to congratulate firstly to Dr. Kriti Vazir and his side business club. I am Dr. Kriti Shah from Energy Basics, Ahmedabad. My main mission is how to energize empower and enlighten the humankind today's program is for the students and youth but the memory of the youth is not so powerful then how can they empower their career how can they can grow in their career so my subject today is a sharp memory how to enhance the memory power and how to remember, and how to make our career bright and global. That is my main subject today. And I am always working and thinking on the same subject for everyone. I am Dr. Vidya from Vishwakarma University. We are the knowledge partner with uh, Sci Business Club. So today we have uh, joined here hands together. To sell through one very important venture in the academics itself, and that will be the uh, NG Business and Knowledge Complex. I am Professor Madhura Abte and I work in Deccan Education Societies, Sri Navalmal Firodia Law College. we uh, provide a number of extracurricular activities like moot court competition legal research seminar conferences where legal luminaries and experts from various fields are invited to interact with the students me soham shantaram pawar आम्ही स्त्री आरोग्य म्हणून ब्रँडमध्ये मागचे आठ वर्ष झाले मॅन्युफॅक्चरिंग करत आहोत वेगवेगळ्या हेल्थ केअर सेगमेंटमध्ये ज्याच्यामध्ये वेल नोन आमचं जे प्रोडक्ट आहे कास्य थाळी फूट मसाज आम्ही ऑल ओव्हर इंडिया आउट ऑफ इंडिया अमेझॉन फ्लिपकार्ट अँड मच प्लॅटफॉर्म वरती उपलब्ध उपलब्ध आहोत मागचे आठ वर्ष आम्ही सर्व केल्यानंतर आणखीन एक हे प्रोडक्ट आपल्या हो सेवेसाठी घेऊन येत आहे लाकडी घाणं ज्याच्यामध्ये बेसिकली मॅन्युफॅक्चरिंग आम्ही करत आहोत आणि जो मागचा प्रतिसाद तुम्ही आम्हाला मागच्या आठ वर्ष तोच आम्ही अपेक्षित करत आहोत की तुम्ही आम्हाला जे प्रेम दिला जो प्रतिसाद दिला तो आम्हाला भेटेल कारण की स्त्री आरोग्य आपल्या सेवेसाठी ओळखलं जातं आणि ती आम्ही मागचे आठ वर्ष देण्याचा प्रयत्न करत आहोत आता आम्ही जे वेगवेगळे सेगमेंट मध्ये लाकडी खाण्याचे लॉन्च करत आहोत त्याच्यामध्ये वेगवेगळे वेरियंट्स आहेत आणि हे सर्व वेरियंट्स तुम्हाला आमच्या वेबसाईट वरती ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती सगळीकडे अवेलेबल आहोत आम्ही आता आ, साई बिझनेस क्लब बरोबर जे लॉन्चिंग करत आहोत त्यासाठी साई बिझनेस क्लबचे खूप खूप आभार त्यांनी आम्हाला हा प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला तुम्ही आमच्या वेबसाईटवरती आमच्या मॅन्युफॅक्चरिंग युनिट्सवरती येऊन हे सर्व प्रोडक्ट्स परचेस करू शकता धन्यवाद आय वुड लाईक टू एक्सप्रेस माय हार्ट फुल ग्रॅटिट्यूड टू द साई बिझनेस फॉर अरेंजिंग दिस अँड आय गिविंग ऑपर्च्युनिटी रिप्रेझेट योअ इन्स्टिट्यूट एम डॉक्टर अभिजित नाय आय एम एस एज सीईओ ऑफ अॅकेमी ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट्स So, this uh, group was founded by our uh, founder president Dr. Abhishek Bokay and uh, President Mrs. Viva Bokay uh, way back in 2011. With the passage of time, I, we are now signing as a bright star in the firmament of management education in Pune. We have an MBA program, we have an MBA plus MDP program, we have a BBA as well as BSc in cyber and digital science. The sign business clubs. Knowledge and business convene. I'm representing Academy Group of Institutes today, and I'm here in the capacity of Dean, academics of Academy Business School. So, we prepare our students not only for the job ready skills, but we encourage them to become the entrepreneurs by 2047. Instead of being the job seeker, we encourage them to be the job giver. So, this conclave of entrepreneurs will not only encourage them to get uh, jobs or be an entrepreneur, they will inculcate the social entrepreneurship and align with the SDGs, which are already uh, uh, very important uh, for our students. अमोल उदमले सह हर्षल कोठामध्ये सी चोवीस तास पुणे उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायच काहीही कारण चालणार नाही आपल्या बातचीतच लग्न येणार असता हो हो भेटू आपण बघितलंस सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून हो ग <laughs> पण मला एक सांग उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस सांगायची गरजच काय पिढ्यान पिढ्यांची परंपरा आहे लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना आहे बस्ता खरेदी म्हणजे कोहिनूर बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर एम जी रोड आणि सावेडी अहिल्यानगर